नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग सत्त्याण्णव. अमृताने मोबाईल खाली ठेवला. ही माहिती त्रिशाला समजली तर तिची काय अवस्था होईल या विचाराने तिचं डोकं सुन्न झालं होतं. बड्या मुश्किलीने तिने त्रिशाला दुबईला जाण्यासाठी तयार केलं होतं. अशामध्ये ही माहिती तिला समजली तर ती कधीच तयार होणार नव्हती. त्यात ही माहिती तिच्यापासून लपवून राहणार नव्हती. तुम्ही इथे आहात मॉम, मी केव्हाची तुम्हाला शोधत होते. आधीच पाटील फॅमिली आपल्याला सोडून गेली आहे. त्यांनी जाण्याआधी एकदा पण आपल्याला विचारलं नाही. त्रिशा तनतन करत होती. रिलॅक्स बेटा, आपण त्यांना ओळखत नाही. अशात आपण कसे जाणार होतो? अमित तिची समजूत काढत होते. आपण फॅमिली आहोत. विश्वजितने एकदा तरी विचारायला हवं होतं. यावेळी अंकल आणि आंटी पण त्याचीच बाजू घेत होते. ही गोष्ट मला अजिबात आवडली नाही. मला हे समजत नाही की आपण इथे काय करत आहोत, त्रिशा म्हणाली. रिलॅक्स बेटा, तू दुबईला जाणार आहेस म्हणून टेन्शन घेऊ नको, अमृता म्हणाली. तू हा डिसिजन केव्हा घेतला? आपलं या विषयावर बोलणं झालं आहे, अमित म्हणाले. प्लीज अमित, तू अडथळा आणू नकोस. त्रिशा एकटीच दुबईला जाणार आणि यामध्ये बदल होणार नाही. आपल्याला जेव्हा तिची आठवण येईल आपण तिला भेटायला जात जाऊ. यावेळी तिला एकांत हवा आहे. काही दिवस एकटं राहिल्यानंतर तिला जबाबदारीची जाणीव होईल, अमृता म्हणाली. मॉम बरोबर बोलत आहे. मला पण या सर्वांपासून दूर जायचं आहे आणि मी कुठे कायमची तुम्हाला सोडून जाणार आहे. प्लीज डॅडी, यावेळी मला समजून घ्या, त्रिशा केविलवाना फेस करत म्हणाली. तुझी इच्छा असेल तर माझी हरकत नाही. तुझ्या सुखासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. अमितने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. पण अमृताला काळजी लागून राहिली होती. विश्वजितला स्वतःचा राग येत होता. जयाने सत्य सांगूनही तो शांत बसला होता. त्यात आरोहीने मदतीसाठी कित्येक कॉल केले होते, पण विश्वजितने तिचा एकही कॉल रिसीव्ह केला नव्हता आणि तिच्याबद्दल गैरसमज करून घेतला होता. म्हणून आरोहीच्या जीवावर बेतलं होतं.
मान्य आहे, आरोही त्याला सोडून गेली होती, पण त्यावेळी परिस्थिती अशी होती की तिच्या जागी दुसरी मुलगी असती तरी तिने हेच केलं असतं. त्यामध्ये आरोहीचं बालपण बिकट परिस्थितीने भरलेलं होतं, म्हणून तिच्यामध्ये विचार करण्याची शक्ती कमी होती. हेच कारण होतं म्हणून विश्वजीत नेहमी तिला समजून घेत होता. पण यावेळी त्याची एक चूक महागात पडली होती. आपल्याला सोडून आरोही दुसऱ्या कोणाचा विचार करेल हा विचारच आपल्या मनामध्ये आला कसा हेच त्याला समजत नव्हतं. त्याला स्वतःचा राग येणे स्वाभाविक होते. आरोही वहिनी इथे आहेत हे तुम्हाला आधीपासून माहीत होतं? अभिजितने विचारलं. ऑल फॅमिली हॉस्पिटलमध्ये होती. मुंबईमध्ये असताना आमची भेट झाली होती, विश्वजितने सांगितलं. ही गोष्ट तुम्ही आधी का सांगितली नाही? आरोही वहिनीने असं का केलं असेल? मला तर काही समजत नाही, जान्हवी म्हणाली. कारण काही का असेना, आरोही वहिनीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. याचा अर्थ त्यांना हे लग्न मान्य नव्हतं. आपण उगाच त्यांच्याबद्दल गैरसमज करून घेतला होता. यावेळी त्यांना तुमची गरज आहे भाई. विश्वजीत नंतर एक सिद्धार्थ असा होता जो आरोहीला समजून घेत होता. ती मुलगी तीन वर्ष गायब होती. तिने हा निर्णय स्वतःच्या मर्जीने घेतला होता. अशात तिला माफ करणे हा शुद्ध वेडेपणा असेल. राकेशचा स्वभाव काही केल्या बदलणार नव्हता. अभिजित, या दोघांना माझ्या नजरेपासून दूर कर. यांना मुंबईमध्ये पाठवून दे, विश्वजीत हा राकेश आणि रीटाला उद्देशून म्हणाला आणि तिथून निघून गेला. आरोही वहिनीपेक्षा जास्त दोषी तुम्ही आहात. तुम्हीच कित्येक वेळा त्यांना कमीपणा दाखवला, त्यांना घर सोडून जाण्यासाठी प्रवृत्त केलं. म्हणून मी तुमच्या पाया पडतो. यापुढे विश्वजित भाईंच्या लाईफमध्ये इंटरफेअर करण्याचा प्रयत्न करू नका, अभिजित म्हणाला. हे तू बोलत आहेस अभिजित, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. माणसाने नेहमी प्रॅक्टिकली विचार करायला हवा, राकेश म्हणाले. मी माझ्या भावाला असं रोज मरताना नाही पाहू शकत. मॉम गेल्यानंतर त्यांची काय अवस्था झाली होती हे मी पाहिलं होतं.
आरोही वहिनीने त्यांना त्या दुःखातून बाहेर काढलं होतं, पण तुम्हा कोणालाच त्यांचं सुख पाहवलं नाही. म्हणून तुम्ही हर प्रकारे आरोही वहिनीचा अपमान केला. त्या कशा घर सोडून जातील यासाठी षडयंत्र रचले. काय रीटा मॉम, मी बरोबर बोलत आहे ना? अभिजित म्हणाला आणि रीटाने खाली मान घातली. चल राकेश, आपल्याला निघायला हवं, रीटा म्हणाली. राकेश यांना आपल्या चुकीची जाणीव होत नव्हती. उलट त्यांना आपली मुलं चुकीची वाटत होती, म्हणून ते रागात निघून गेले. यांना कसं समजत नाही? अभिजितने डोक्याला हात लावला. तू शांत हो अभि, यावेळी विश्वजित भाईंना आपली गरज आहे, माहिरा म्हणाली. सर्वजण आरोही शुद्धीवर येण्याची वाट पाहत होते. मिस्टर राजपूत यांनी माणुसकीच्या दृष्टीने तरी यायला हवं होतं, सिद्धार्थ म्हणाला. कोणत्या तोंडाने येणार ते? आधीच त्यांचा बराच अपमान झाला आहे, त्यात समाजामध्ये इज्जत गेली ती वेगळी. त्या सत्य समोर आल्यानंतर ते आपल्यासोबत संबंध ठेवणार नाहीत, जे आपल्या दृष्टीने बरंच आहे, जान्हवी म्हणाली. ते सर्व ठीक आहे, पण ध्रुव त्यांच्याजवळ आहे, त्याला घेण्यासाठी आपल्याला जावं लागेल, सिद्धार्थ म्हणाला आणि तिघेही डोळे फाडून त्याच्याकडे पाहायला लागले. तू आर्यन राजपूत यांच्या मुलाबद्दल बोलत आहेस ना? माहिराने विचारलं. ध्रुव हा विश्वजित भाई आणि आरोहीचा मुलगा आहे. अभिजितचं लग्न सोडून मी दिल्लीला याच कामासाठी गेलो होतो. सॉरी, मी कोणाला सांगितलं नाही, सिद्धार्थ म्हणाला. बाप रे, आता काय करायचं? आर्यनने काही घोळ घालायला नको, जान्हवी म्हणाली. त्याच्या बापाला पण झुकावं लागेल. समजतो काय तो स्वतःला? ध्रुव आपल्या खानदानाचा वारस आहे आणि त्याला घेतल्याशिवाय आपण कुठेही जाणार नाही. त्यासाठी आपल्याला काहीही करावं लागलं तरी मागं हटायचं नाही. अभिजितचं म्हणणं सर्वांना पटत होतं. आरोही नजरेआड झाल्यामुळे ध्रुवची रडून बेजार अवस्था झाली होती. त्याला आरोहीचा जास्त लगाव होता, म्हणून तो बाकी कोणाजवळ राहत नव्हता. तरीही काकीसा त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या. आर्यन सुन्न अवस्थेत बसला होता. घरामध्ये स्मशान शांतता पसरली होती. गेस्ट निघून गेले होते. आर्यनने परजातीच्या मुलीसोबत केलेलं लग्न कोणाला पसंत नव्हतं, म्हणून समाजातील लोकांनी त्यांचा बराच पान उतारा केला होता. म्हणून त्यांना कुठेही तोंड दाखवायला जागा उरली नव्हती.
आर्यनची एक चूक आपल्याला किती महागात पडली आहे. ही गोष्ट चार भिंतीच्या आतमध्ये निपटली असती तर आपला अपमान झाला नसता. आता आम्ही राजस्थानला कोणत्या तोंडाने जाणार? लोक आम्हाला नको ते प्रश्न विचारतील. काकासा चांगलेच चिडले होते. जे झालं ते बदलता येणार नाही. आता पुढे काय करायचं तो विचार करा. आम्हाला हे आधी माहीत असतं तर आम्ही त्या मुलीला कधीच थारा दिला नसता. मीनाक्षी देवी यांनी डोळ्यांना पदर लावला. आर्यन, तुम्ही काही बोलत का नाही? आरोही तुम्हाला कुठे भेटली होती? आणि तुमचं लग्न झालं नव्हतं तर ध्रुव कोणाचा मुलगा आहे? काकासाने विचारलं. ध्रुव आमचा मुलगा आहे. त्याच्यामध्ये आमचं रक्त आहे. म्हणून पुन्हा ध्रुवविषयी एकही शब्द बोललेला आम्ही खपवून घेणार नाही. आर्यनने ध्रुवला आपल्याजवळ घेतलं आणि निघून गेला. आर्यन अजूनही आमच्यापासून बऱ्याच गोष्टी लपवत आहे. अशामध्ये आम्ही काय करायला हवं? मीनाक्षी देवी यांची रडून बेजार अवस्था झाली होती. यावेळी कोणाला काही सुचत नव्हतं. फायनली आरोहीला शुद्ध आली होती. नशीब तिच्यावर वेळीच उपचार झाले होते, नाहीतर आरोही हे जग सोडून गेली असती. डॉक्टरने तिला अंडर ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं होतं. जोपर्यंत तिला शुद्ध येणार नव्हती कोणालाही तिला भेटता येणार नव्हतं. विश्वजितने बरेच प्रयत्न केले, पण डॉक्टरने सपशेल नकार दिला होता. आधीच ही सुसाईड केस होती. अशामध्ये पोलीस कंप्लेंट झाली असती तर प्रकरण हाताबाहेर गेलं असतं आणि दोन्ही फॅमिलीची बदनामी झाली असती. म्हणून विश्वजितने सेटलमेंट करून प्रकरण दाबलं होतं. तो मिररमधून आरोहीला पाहत होता. ती आपली निपचित पडली होती. त्याला आरोहीची अशी अवस्था पाहवत नव्हती. दोघांमध्ये कितीही मतभेद असले तरी त्याचं आजही आरोहीवर जीवापाड प्रेम होतं. विश्वजितने तिचा जीव घेण्याचा विचार केला होता, पण आरोहीला मारल्यानंतर तो स्वतःला कायमचं संपवून टाकणार होता. इतका तो आरोहीवर प्रेम करत होता. हॉस्पिटलच्या बाजूला असलेल्या हॉटेलमध्ये सिद्धार्थने रूम बुक केली होती. विश्वजित रात्रभर हॉस्पिटलमध्ये होता. त्यानेच अभिजित, माहिरा, जान्हवी आणि सिद्धार्थला आराम करण्यासाठी पाठवले होते. रात्री आराम केल्यानंतर ते सकाळी हॉस्पिटलमध्ये जाण्याची तयारी करत होते.
पुढे काय होईल? आरोही वहिनी आपल्यासोबत येतील ना? जान्हवीने विचारलं. त्यावेळी सिद्धार्थ आणि ती आपल्या बेडरूममध्ये होते. तिला यावेच लागेल, कारण तिच्याजवळ दुसरा ऑप्शन नाही. तिचं विश्वजित भाईवर प्रेम होतं, म्हणून तिने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. आपल्याला ध्रुवला त्यांच्या तावडीतून सोडवायचं आहे, सिद्धार्थ म्हणाला. आत्तापर्यंत आपल्या फॅमिलीने बरेच प्रॉब्लेम फेस केले आहे. यापुढे कोणतेही विघ्न यायला नको, जान्हवीने मनोमन प्रार्थना केली. त्रिशा आणि अमृता नावाचं भूत आपल्या डोक्यावरून गेल्याशिवाय आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळणार नाही. हे सर्व काही त्यांच्यामुळे होत आहे. सिद्धार्थला दोघींचा भयंकर राग येत होता. आपल्याला निघायला हवं, भाई वाट पाहत असतील, जान्हवीने त्याला धीर दिला. अभिजित, माहिरा, जान्हवी आणि सिद्धार्थ हॉस्पिटलमध्ये आले होते. विश्वजितने थोडासुद्धा आराम केला नव्हता. त्यात कालपासून त्याच्या पोटामध्ये अन्नाचा कण गेला नव्हता, म्हणून त्याचा चेहरा उतरलेला होता. वहिनीची तब्येत कशी आहे? जान्हवीने विचारलं. आरोही शुद्धीवर आली आहे, पण डॉक्टरने तिला भेटण्याची परमिशन दिली नाही, विश्वजितने सांगितलं. Thank God, वहिनी ठीक आहेत. तुम्ही काहीतरी खाऊन घ्या, माहिरा काळजीने म्हणाली. मी आरोहीबद्दल चुकीचा समज करून घेतला होता. खरं तर मी आरोहीचा जीव घेण्यासाठी आलो होतो, पण तिने स्वतःच मृत्यू ओढवून घेतला. मला हे समजत नाही की हे सर्व माझ्यासोबत का होत आहे. विश्वजितने दोन्ही हाताने डोकं गच्च पकडून घेतलं होतं. यापुढे तुम्ही धीराने घ्यायला हवं. तुमच्या नात्याला आधीपासून नजर लागली होती. आपली फॅमिली तुमची दुश्मन झाली होती. त्यांना तुमचं सुख पाहवत नाही, म्हणून तुम्हा दोघांवर ही वेळ आली आहे. माझं एकच म्हणणं आहे की यापुढे विचारपूर्वक निर्णय घ्या. त्याशिवाय तुमचं नातं परिपक्व होणार नाही. जान्हवीचं म्हणणं त्याला पटत होतं. जान्हवी बरोबर बोलत आहे. हे असं चालत राहिलं तर तुम्ही कधीच सुखी राहणार नाही. मला नाही वाटत की यापुढे आपली फॅमिली आरोहीला ॲक्सेप्ट करेल. माहिराचं म्हणणं योग्य होतं, पण ती जे सांगत होती तो निर्णय घेणे कठीण होते.
आर्यन जसं काही झालंच नाही असा वागत होता. तीन वर्ष आरोही त्याची पत्नी बनून राहिली होती, तरीही त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बंध जुळले नव्हते. त्याने कधीच आरोहीचा भूतकाळ उकरून काढण्याचा प्रयत्न केला नव्हता. तिनेही त्याबद्दल वाच्यता केली नव्हती. अशा प्रकारे सत्य समोर येईल याची त्याला थोडीसुद्धा कल्पना नव्हती. यावेळी त्याला स्वतःचा राग येत होता. आपण ज्या मुलीला आसरा दिला तिच्याबद्दल थोडी तरी माहिती काढली असती तर आज हा प्रसंग ओढवला नसता. भाईसा, काव्यने आवाज दिला. तुम्ही अजून तयार झाला नाही? आपल्याला ऑफिससाठी उशीर होत आहे. आर्यन जसं काही झालंच नाही असा वागत होता, जे त्याला खटकत होतं. आपण हॉस्पिटलमध्ये जायला हवं म्हणजे असं आम्हाला वाटतं, काव्य भीत भीत म्हणाला. त्या तुमच्या भाभीसा नाहीत, समजलं? आपला त्यांच्यासोबत काहीही संबंध नाही. आज महत्त्वाची मीटिंग आहे, वेळेवर या. आर्यन तसाच बाहेर निघून गेला. मीनाक्षी देवी, काकीसा आणि काकासा हॉलमध्ये बसले होते. यावेळी आर्यनला त्यांच्यासोबत वाद घालायचा नव्हता म्हणून तो जाण्यासाठी निघाला. थांबा आर्यन, ब्रेकफास्ट केल्याशिवाय कुठे चालला आहात? मीनाक्षी देवी यांनी विचारलं. आमची खाण्यावरून वासना उडाली आहे. तुम्ही फक्त ध्रुवची काळजी घ्या. आम्ही ऑफिसमध्ये चाललो आहोत. आर्यन निघून गेला. मीनाक्षी देवी यांना वाईट वाटत होतं. त्या मुलीने आपल्या आर्यनवर काळा जादू केला होता. तिने आर्यनला वशमध्ये केलं होतं, म्हणून तिचं असली रूप त्यांच्यासमोर आलं नाही. हे भगवान, बरं झालं योग्य वेळी तिचा खरा चेहरा आपल्या समोर आला, नाहीतर आपलं घराणं उद्ध्वस्त झालं असतं, काकासा म्हणाले. चेहऱ्यावरून किती भोळी भाबडी वाटत होती, प्रत्यक्षात इतकी घातकी असेल असं वाटलं नव्हतं, काकीसा म्हणाल्या. काही का असेना, आमच्या आर्यनचं आयुष्य उद्ध्वस्त झालं ना. आम्हाला फक्त त्यांना सुखात पाहायचं होतं, पण यापुढे असं होईल असं वाटत नाही. यासाठी आम्ही आरोहीला कधीच माफ करणार नाही, कधीच नाही. मीनाक्षी देवी यांना हुंदका अनावर झाला होता. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.